संस्कार नाही येणे घरा. आणि मग संस्कार रूपी भोळी रखुमाई गेली, झाली उदास पंढरी, झाली उदास पंढरी. जर असं होऊ द्यायचं नसेल तर रामायण आहे. म्हणून हम कथा सुनाते श्री राम गुणधाम की, यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की, यही जन्मभूमि है परम पूज्य राम की. आपण भाग्यवान आहेत, कारण अनेक दिवसापूर्वी संत महात्म्यांनी आपल्यावर हे उपकार करून ठेवले. मायबापानं यदा कदाचित हे रामायण आलं नसतं. कसं अंगदानं आपल्या सामर्थ्यानं, स्वतःच्या नाही बरं का, भगवान रामप्रभूच्या नामाची ताकद, नामाचं सामर्थ्य माझ्या अंगदाजवळ होतं. म्हणून अंगदानं जो पर्वत, जे वृक्ष त्या ठिकाणी टाकला तो कुणाच्या? दधिमुख वानराच्या शरीरावर आघात झाला. आणि आघात झालेल्या अवस्थेमध्ये तो दधिमुख असणाराचा वानर सुग्रीव राजाकडे गेला आणि राजाला आपली व्यथा काय मांडतोय?
श्रीराम स्वामी आणि सौमित्र उभे वानर जोडोनी कर सुग्रीव बैसला. कपी राजेंद्र आज्ञा दुर्धर जयाची.
वा वा. सुग्रीव सांगे वानर वीर, सुग्रीव राजा तो कपींद्र. भाषाची जी कमतरता आहे ती मी काढवली बर का. दुःख सांगत से, दुःख सांगू लागला तो दधिमुख राजाला. जो कपी म्हणजे वानर आमचा राजा सुग्रीव, आणि सुग्रीवाला आपलं दुःख ते दधिमुख नावाचं वानर काय सांगतं पुढं?
आज्ञा उल्लंघिल्या अनुप्रमाण दंड करी अति कठीण. नाक कान सरकडून खारारोहण तत्काळ.
खरा रोहन तात्काळ. तो दधिमुख आपल्या राजाला सांगतोय, ज्यांनी त्या ठिकाणी जे कर्तव्य करायचं नाही ते केल्याच्या नंतर त्यांना शिक्षा देणं, किंवा ज्यांनी त्या ठिकाणी चोरी करू नये पण केल्याच्या नंतर त्यांना त्या चोरीची शिक्षा देणं हे काम असतं. मग ती शिक्षा कोणती द्यायची? तर ताबडतोब यांचे कान नाक तात्काळ छाटून टाका, असा तो दधिमुख सुग्रीव राजाला बोलतोय.
दधिमुख रडत उकसाबुकसी आडवा पडला सुग्रीवापासी. वानरे दिधले अपमानासी पार त्यासी करीतया.
आणि मग तो दधिमुख असताना कसा रडू लागला? ओक्सा बोक्षी रडणं कळतं ना? दधिमुख रडे ओक्सा बोक्षी, आडवा पडला सुग्रीवा पासी. सुग्रीवाच्या समोर असताना तो दधिमुख आडवा पडला, अक्षबोक्षी रडू लागला आणि आपल्या दुःखाचं गाराणं आपल्या मालकाजवळ मांडतोय.
सुग्रीव बोलिला वचन, तुझ दिधले.